नमो मातृभूमी, जिथे जन्मले मी. नमो आर्यभूमी, जिथे वाढले मी. नमो कर्मभूमी, जिये ज्याच कामी पडो देह माझा. नमामी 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 नमामी. पवित्र माझ्या या मातृभूमीस पहिल्यांदा माझा नमस्कार. आदरणीय व्यासपीठ, ईश्वरतुल्य गुरुजन वर्ग आणि माझे बोल ऐकून घेण्यासाठी इच्छुक असणारा पालक वर्ग आणि मी माझे विचार धैर्याने प्रकट करावे म्हणून टाळ्या वाजवणारे माझे बालमित्र, आज मी तुम्हाला क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांच्याविषयी दोन शब्द सांगणार आहे. Hello everyone, myself Mrunal Kiran Nimbalkar. I am four years old. I am presenting here one act play. ओळखलत का मला? मी सावित्री, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. ज्ञान नाही, विद्या नाही, ते घेण्याची गोडी नाही, बुद्धी आतून चालत नाही, तयाचे मानव म्हणावे का? होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नायगावच्या खंडोजी निवसेंची मी कन्या. मी नऊ वर्षाची असताना माझा विवाह ज्योतिबा फुले यांच्याशी झाला आणि माझ्या शिक्षणाचा श्री गणेशा झाला. ज्यांना मी शेठजी म्हणायची, म्हणजेच माझे धनी. त्यांनी मला शिकवायला सुरुवात केली. माझा हात थरथर कापायचा. त्या थरथरणाऱ्या हाताला शेठजींनी आधार दिला आणि मला पाटीवर लिहायला शिकवलं, वाचायला शिकवलं. शेवटी शेवटी शेठजींची सावित्री शिकली आणि भारताची पहिली महिला शिक्षिका बनली. बाई शिकली म्हणून लोक नावं तर ठेवायचे. शेवटी तो दिवस उजाडला. पुण्याच्या भिडेवाड्यात आम्ही मुलींसाठी पहिली शाळा उघडली. पण शाळेत शिकवणार कोण? मग मन मी घट्ट केलं आणि टाकला पहिला पाऊल पुढे. रस्त्याने जाताना लोक शेकोटे मारायचे. एक माणूस समोर आला एक माणूस समोर आला आणि म्हणतो कसा, ए बाई, माग फिरायचं, माग फिरायचं, नाहीतर अब्रू गमावशील. असा एक हात उचलला आणि दिली त्याच्या थोबाडीत. मग सर्वांवर माझा वचक बसला. बाईच्या जातीला एवढं कणखरच असायला हवं. त्रास तर होत होता, पण आनंद होता. आया बाया शिकत होता याचा. म्हणून म्हणते मुलींनो, विद्येविना मती गेली, मती विना नीती गेली, नीती विना गती गेली, गती विना शूद्र खचले. एवढे अनर्थ झाले का विद्येने गेले, का विद्येने गेले. म्हणून म्हणते मुलींनो, शिक शिक पोरी तू काहीतरी शिक शाळा, शिक शिक पोरी तू काहीतरी शिक शाळा, शिक्षण हा जीवनाचा तिसरा डोळा, करा डोळा. माय माऊल्यांनो, लेकीबाईंनो, तुम्ही शिकला, सवरला, पण नको तेवढ्या शाण्या झाला. तू स्त्री मुक्तीच्या प्रत्येक जणी काम्या झाला. माझा वारसा सांगून स्वार्थासाठी राबता आहात, गर्भातल्या सावित्रीचा गळा गर्भातच दाबत आहात. फूल न रहा है धरती पर तो फल कहाँ से लाओगे? फूल न रहा है धरती पर तो फल कहाँ से लाओगे? अंश काट कर अपना तुम वंश कहाँ से बढ़ाओगे? अंश काट कर अपना तुम वंश कहाँ से बढ़ाओगे? बाईपणाचं दुःख काय असतं मी तुमच्यापेक्षा जास्तच बघितलं. आरशात पाहून सांगा की सावित्रीच्या शब्दाला जागले, कपडे बदलले की पुरोगामी होता येतं. ही फॅशन तुम्हाला घडली आहे. शिकली सवरलेली माझी लेक संस्कृतीच्या नावाखाली नाकाने कंदे सोलत आहे. याचाच राग मी तुमच्यावर काढत आहे. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. नाव बदलणे, घटस घटस्फोट घेणे काही स्त्रीमुक्ती नाही. माझी खरी लेक तीच जी असत्यापुढे झुकत नाही. माझी खरी लेक तीच जी सावित्री आणि ज्योतिबांपुढे आंधळेपणाने माथा टेकत नाही. माझी खरी लेक तीच जी आम्हाला परिणामाने तपासून स्वतःची भाषा बोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. ज्योतिबाईशिवाय सावित्री, सावित्रीशिवाय ज्योतिबा समजून घेता येणार नाही. विचारांची ही ज्योती एकटी एकटी नेता येणार नाही. गुणांना लागावे म्हणून तर लेकींनो तुम्हाला बोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. सरकारी हुद्द्यावर मुलगी बसली असती का? सरकारी हुद्द्यावर मुलगी बसली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? मुलगी बाहेर पडली तर अनर्थ घडायचा, मुलगी शाळेत गेली तर धर्म बुडायचा. फक्त चूल आणि मूल हे विसरली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? स्त्रियांच्या अंधाऱ्या जीवनात पेटविल्या ज्ञानाच्या ज्योती, म्हणून तर आज ज्योती अमर आहे सावित्री, अमर आहे सावित्री. धन्यवाद.